नमस्कार मित्रांनो, सात तारखेला म्हणजे उद्या लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होत आहे. तिसरा टप्पा हा अत्यंत निर्णायक टप्पा ह्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने असणार आहे. यामध्ये महत्त्वाचं जर आपण बघितलं तर गुजरातमधल्या सव्वीसच्या सव्वीस, आता पंचवीस, एक जागा तर सुरतची बिनविरोध झाली, पंचवीसच्या पंचवीस दीव दमनची जागा आणि दादरा नगर हवेली अशा गुजरातमधल्या सत्तावीस जागा, गुजरात त्या पट्ट्यातल्या सत्तावीस जागा, उत्तर प्रदेशमधल्या दहा जागा आणि कर्नाटकमधल्या चौदा आणि महाराष्ट्रामधल्या अकरा. आणि खास करून महाराष्ट्रातल्या ह्या जागा कुठल्या आहेत की जिथून महाराष्ट्राचं राजकारण फिरतं अशा पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या अकरा जागा आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर प्रामुख्याने ह्या सर्व हेवीवेट लढती आहेत तिसऱ्या टप्प्यामध्ये. यामध्ये सगळ्यांचं लक्ष म्हणजे बारामती, माढा, उस्मानाबाद, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि लातूर ह्या हेवीवेट फाईट या मतदारसंघामध्ये आहेत. यामध्ये जर आपण उस्मानाबादचं जर सर्वात आधी बघितलं तर उस्मानाबादमध्ये अर्चना पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गट शिवसेना इथून मशाल घेऊन विद्यमान खासदार ओमराजे नाईक निंबाळकर उभे आहेत आणि ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा काटेची टक्कर आहे आणि ओमराजे निंबाळकर यांचं पारडं थोडंसं या मतदारसंघामध्ये जड आहे. निवडणुकीचे पर्सेंटेज काय होतात त्या हिशोबाने आपल्याला ह्या जागेचं सर्व कॅल्क्युलेशन कळणार आहे. पण आता तरी एक्झिट पोल जे आहेत ना हे ओमराजे यांच्या बाजूने थोडेसे झुकलेले आपल्याला दिसत आहेत उस्मानाबादमध्ये. त्यानंतरचा मतदारसंघ आहे मित्रांनो, आपण जर बघितलं तर म्हाडा. म्हाडा हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीने प्रतिष्ठेचा केला आहे, कारण ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला ऐन निवडणुकीच्या तोंडावरती मोहिते पाटील कुटुंबाने दगा दिलेला आणि मोहिते पाटील कुटुंबातले धैर्यशील मोहिते पाटील हे Rashtrawadi Congress party N C P Sharad Pawar गटाकडून तुतारी ही चिन्ह घेऊन म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. या मतदारसंघामध्ये सुद्धा मित्रांनो काटेकी टक्कर आहे, कारण ह्या मतदारसंघामध्ये म्हाड्याचे आमदार बबनदादा शिंदे असतील किंवा आता जो विठ्ठल परिवार आहे, विठ्ठल कारखान्याचे जे अभिजित अभिजित आबा जे आहेत ते सुद्धा आता भारतीय जनता पार्टीबरोबर आलेत. त्यानंतर दुसरीकडे जर मोहिते पाटील गटाकडून जर आपण बघितलं तर मोहिते पाटलांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उत्तमराव जानकर होते, गेल्या वेळेस त्यांनी माळशिरसमधून विधानसभेची निवडणूक लढली होती, ते आता अजित पवार आपलं शरद पवार गटाकडे आहेत. म्हणजे हे सगळं गटातटाचं राजकारण या म्हाड्यामध्ये आहे आणि जो गट आपलं मतदान इंटॅक्ट ठेवेल तो गट या म्हाडा लोकसभेची जागा जिंकेल. आणि एक महत्त्वाचा विषय असा, या म्हाड्यामध्ये म्हाड्यामध्ये पक्षापेक्षाही गटातटाला जास्त महत्त्व आहे. म्हणजे म्हाड्यामधून बबनदादा शिंदे असतील, करमाळ्यामधून करमाळ्यामधून तुमचे संजय मामा शिंदे असतील, त्यानंतर सांगोल्यामधून दीपक आबा पाटील आणि शहाजी बापू पाटील असतील यांचा गट असेल, हे सर्व भारतीय जनता पार्टीचं काम करतायत. त्यानंतर त्यांच्या समोर जे ते फलटणचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाबरोबर गेलेले निंबाळकर जे आहेत ते निंबाळकर ते अजित पवार गटाच्या विरोधामध्ये काम करतायत, ते मोहिते पाटलांना मदत करतायत. त्यानंतर फलटण या माढ्यातला शेतकरी कामगार पक्षाची खूप ताकद आहे सांगोल्यामध्ये, तो शेतकरी कामगार पक्षसुद्धा मोहिते पाटलांची मदत करतोय. ही अशी गटातटाची लढाई आहे माढ्यामधली आणि भारतीय जनता पार्टीने एक प्रतिष्ठेचा विषय या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये केला आहे. त्यानंतर आपण सगळ्यात जर महत्त्वाचा मतदारसंघ बघितला की ज्यांनी पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्राचं सगळं महाविकास आघाडीचं सगळं गणितच बिघडून ठेवलं, तो मतदारसंघ म्हणजे सांगली. या मतदारसंघामध्ये अपक्ष उभे आहेत वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील, विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील सुद्धा खासदार होते दोन हजार नऊला. दोन हजार चौदाला त्यांचा संजय काकांनी पराभव केला आणि दोन हजार एकोणीसला विशाल पाटील हे राजू शेट्टी यांची स्वाभिमानी संघटनेचं जे कब्बशी चिन्ह घेऊन निवडणुकीला उभे होते आणि त्यावेळेस सुद्धा संजय काका पाटील यांनी विशाल पाटलांचा पराभव या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये केला होता. पण यावेळची परिस्थिती अशी आहे की शिवसेना उबाठा गटाकडून या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील उभे आहेत. चंद्रहार पाटील मशाल चिन्ह घेऊन या मतदारसंघामध्ये निवडणूक लढतायत. त्यांच्या समोर विशाल पाटील हेच महाविकास आघाडीमधले काँग्रेस पक्षाची बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढतायत. आणि या तिघांच्या तिकडीमध्ये आजपर्यंतचा इतिहास राहिलाय की जर त्रिशंकू लढत झाली तर याचा फायदा डायरेक्ट विद्यमान खासदाराला होतो, कारण जे मताचं विभाजन होतं याचा फायदा सांगलीमध्ये संजय काका पाटील यांना या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. त्यानंतर आपण खाली आलो हातकणंगले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्रिशंकू लढत आहे. राजू शेट्टी इथून विधान लोकसभेची निवडणूक लढतायत. त्यानंतर सत्यजित पाटील जे आहेत उबाठा शिवसेना उबाठा गटाकडून माजी आमदार, ते या मतदारसंघामध्ये निवडणूक लढतायत. त्यानंतर शिवसेना जो एकनाथ शिंदे यांचा गट आहे ते धनुष्यबाण चिन्ह घेऊन धैर्यशील माने विद्यमान खासदार या मतदारसंघामधून निवडणूक लढतायत. इथं सुद्धा त्रिशंकू लढत आहे, पण या मतदारसंघामध्ये आता सांगता येत नाही काय होईल, कारण खूप काटेकी फाईट या मतदारसंघामध्ये आहे. कारण कल्लप्पा आव्हाडे यांचा संपूर्ण परिवार जो असेल किंवा भारतीय जनता पार्टी पृथ्वीराज बाबा देशमुख ही जी सगळी यंत्रणा आहे, ही यंत्रणा सर्व धैर्यशील माने यांच्या मागं उभी आहे. त्या कोल हातकणंगल्याच्या शेजारी जर आपण आलो तर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज निवडणूक लढतायत. त्यांच्यासमोर विद्यमान खासदार संजय मंडलिक ही त्यांच्यासमोर निवडणूक लढतायत. या आधी सुद्धा मित्रांनो संजय मंडलिकची त्यांचं कुटुंब आणि शाहू महाराज यांचे चिरंजीव संभाजी महाराज आणि संजय मंडलिक यांचे वडील सदाशिवराव मंडलिक यांच्यामध्ये लढत झाली होती. सदाशिवराव मंडलिक हे अपक्ष कोल्हापुरातून लोकसभेसाठी निवडून आले होते, कारण शरद पवारांनी त्यांचं तिकीट कापलं होतं. ती खूप गाजलेली निवडणूक होती कोल्हापूरमध्ये. ह्यावेळेस सुद्धा कोल्हापूरची निवडणूक खूप हेवी वेट आहे आणि या निवडणुकीमध्ये थोडंसं जे छत्रपती शाहू महाराज काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत त्यांचं पारडं एक्झिट पोलमध्ये जड सांगते आणि परिस्थिती सुद्धा तशी आहे. आता वोटिंग पर्सेंटेज काय होते त्याच्यावरती ठरेल. महा महायुतीकडून तर खूप मोठं त्याच्यावरती एक दावे केले जातात की कोल्हापूरची जागा आम्ही दोन लाखांनी जिंकू, तीन लाखांनी जिंकू, पण वस्तुस्थिती वेगळी ग्राउंडवरती, कारण कोल्हापूरमध्ये काँग्रेस पार्टीला, काँग्रेस पार्टी म्हणण्यापेक्षा छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरमध्ये थोडासा त्यांची बाजू थोडीशी वरचढ आहे. एक्झिट पोलमध्ये सुद्धा तेच सांगते. त्यानंतर मित्रांनो आपण इकडे खाली येऊ कोकणामध्ये. कोकणामध्ये सगळ्यात रंजक लढत आहे ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत यांच्यात लढत आहे आणि पारंपरिक यांचे विरोधक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना आणि नारायण राणे यांचे विळा भोपळ्याचं म्हणजे शिवसेना म्हणजे शिवसेना उबाठा गट, विळा भोपळ्याचं नातं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या वेळेस कोकणामध्ये असं झालंय की शिवसेनेने खूप ताकद लावलेली, शिवसेना उबाठा गटाने, आणि हे जे विनायक राऊत आहेत ते विनायक राऊत यांनी दोन वेळा नारायण राणे यांचा पराभव केला आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्वचे सर्व गणित जे आहे हे गणित आहे रत्नागिरी जिल्ह्यावरती, कारण दोन जिल्ह्यांचा मिळून हा लोकसभा मतदारसंघ आहे. रत्नागिरी जिल्ह्यातले काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघातून नारायण राणे यांना किती मताधिक्य भेटतंय याच्यावर याच्यावरती ह्या निवडणुकीचे संपूर्ण कॅल्क्युलेशन अवलंबून आहे. नारायण राणे यांना जर रत्नागिरी सिंधुदुर्गची लोकसभेची निवडणूक जिंकायची असेल तर त्यांना रत्नागिरी जिल्ह्यातले जे विधानसभेचे मतदारसंघ येतात त्या मतदारसंघामधून, जसं शेखर निकम आहेत दापोलीमधून, त्यानंतर स्वतः जे रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत उदय सामंत असतील, या सर्व नेत्यांनी ताकद लावणं खूप गरजेचं आहे या मतदारसंघामध्ये रत्नागिरीमध्ये. आणि नारायण राणे जर यांना खासदार व्हायचं असेल तर त्यांना रत्नागिरीमधून मताधिक्य भेटलं पाहिजे, कारण त्यांच्या कणकवलीमधून त्यांना मताधिक्य भेटणारच आहे, त्यांचा मतदारसंघ आहे. खाली सावंतवाडीमध्ये जर जे दीपक केसरकर शिक्षण मंत्री यांनी समजा काही हे जर स्थिर राहिले तर तिथून सुद्धा नारायण राणे यांना चांगलं मतदान सावंतवाडीमधून होऊ शकतं. पण सगळी गेम जी आहे ना या मतदारसंघामध्ये ती आहे फक्त आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्यातले जे लोकसभा विधानसभेचे मतदारसंघ आहे त्याच्यावरती. तिकडं काय घोळ झाला तर नारायण राणे यांचा सुद्धा या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून त्यांचा पराभव होऊ शकतो असं एक्झिट पोल म्हणताय. पण भारतीय जनता पार्टीने महायुतीने खूप ताकद या मतदारसंघामध्ये लावली. त्यानंतरचा मतदारसंघ त्याच्या शेजारी रायगड. रायगड मतदारसंघामधून एक हेवीवेट फाईट आहे. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यात लढत होते आणि ह्या लढतीमध्ये सुनील तटकरे यांची बाजू वरचढ सांगतायत एक्झिट पोल. आता याच्या मागं काय कारण आहे की शिवसेना जो भरत गोगावले असतील महाडचे आमदार किंवा रायगड जिल्ह्यातली जी ठराविक ठराविक जे शिवसेनेचे जे आपण त्याला म्हणतो की शिवसेनेचे जे जे पॉकेट्स आहेत ते पॉकेट्स आपल्याला इथं सुनील तटकरे यांनी त्याची जुळवाजुळव केलेली दिसती. आणि या मतदारसंघामधलं जे अल्पसंख्याक मतदान आहे, श्रीवर्धन या सर्व पट्ट्यातलं जे अल्पसंख्याक मतदान आहे, या अल्पसंख्याक मतदान सुद्धा सुनील तटकरे यांनी त्याची बऱ्यापैकी जुळवाजुळव केली. त्याच्यात जर का थोडासा जर दागा फटका झाला या पॉकेटमध्ये तर सुनील तटकरे यांना अडचण या रायगड लोकसभा मतदारसंघामधून येऊ शकते. नाही तर आता एक्झिट पोलनुसार तर सुनील तटकरे यांना रायगडमधून यांना सुद्धा वरचढ बाजू या लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगतायत. त्यानंतर मित्रांनो मित्रांनो, त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे सातारा. साताऱ्यामधून छत्रपती उदयनराजे महाराज निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने साताऱ्यामधून एक महत्त्वाचा विषय असा आहे की साताऱ्यामध्ये आता तुम्हाला वाट माहीत असेल की मकरंद आबा पाटील जे कराडचे आमदार आहेत, त्यानंतर साताऱ्यामध्ये कोरेगावचे आमदार आहेत महेश शिंदे, आहे ना, यांची भूमिका या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कारण कोरेगाव मतदारसंघामधून विद्यमान जे आता उमेदवार उभे आहेत शशिकांत शिंदे, हे त्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं आधी दोन वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. तिथून छत्रपती उदयनराजे महाराजांना मताधिक्य भेटणं खूप महत्त्वाचं आहे. आणि साताऱ्यामध्ये सुद्धा एक्झिट पोल जरी छत्रपती उदयनराजे यांना सांगत असले पण साताऱ्यामध्ये सुद्धा लढत आहे. त्यानंतर मित्रांनो एक अजून एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे आपला बारामती, है ना. म्हणजे बारामती मतदारसंघ म्हणजे सगळ्यांचं लक्ष लागले बारामतीकडं. मी म्हणलं आता तुम्हाला शेवटी सांगा बारामतीमध्ये काय खेळ चालू आहे. बारामतीमध्ये जर आपण आत्ताची परिस्थिती बघितली आणि अजितदादा यांनी जी ताकद बारामतीमध्ये लावलेली आहे त्यानुसार जर आपण बघितलं, मी माझ्या मनाचं सांगत नाही, मी एक्झिट पोलचं सांगतोय, नाही तर तुम्ही म्हणाल याला काय एक्झिट पोल जे आता सी वोटरचा आलाय, बाकीचे सगळे एक्झिट पोल आलेत ना, एक्झिट पोलनुसार मी सांगतोय, मी तीन दिवस तेच करत होतो. तर ह्या एक्झिट पोलमध्ये ही जी जागा आहे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवार गट आहे या शरद पवार गटाला ही जागा सांगते, एक्झिट पोल सांगतायत, स्टार नेल्सनचा एक्झिट पोल सांगते, सी वोटरच्या सर्वेने तर आधीच सांगितलं होतं, पण आता जे सर्वे आलेत त्यानुसार मी तुम्हाला सांगतो. पण ह्या मतदारसंघामध्ये जी लढत आहे ना, ही लढत अजितदादा यांनी अत्यंत चुरशीची केलेली आहे. या मतदारसंघामध्ये भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला, बारामती, इंदापूर, दौंड हम्म ह्या सर्व विधानसभा मतदारसंघामधून मतदानाचं पर्सेंटेज काय होतंय याच्यावरती सगळा खेळ ह्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये डिपेंड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, त्यानंतर बाकीचे सगळे जे मित्रपक्ष असतील त्यांनी आपली संपूर्ण ताकद या मतदारसंघामध्ये लावलेली आहे. म्हणजे प्र प्रचाराची यंत्रणा असेल, त्यानंतर बाकीचे सर्व गोष्टी असतील, त्याच्यामध्ये त्यांनी यंत्रणा लावलेली आहे, संपूर्ण ताकद लावलेली आहे. आणि दुसरीकडं जो शरद पवार गट आहे त्यांच्याकडून एक भावनिक साथ घातलेली आहे मतदारांना, है ना. रोहित पवार शेवटच्या सभेमध्ये रडले सुद्धा बारामतीमध्ये, एक भावनिक साथ घातली आणि शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती या मतदारसंघामध्ये आहे. पण मित्रांनो, या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातली सर्वात चुरशीची लढत काही सांगू शकत नाही. मतदानाची टक्केवारी जर बारामतीमध्ये जास्त झाली तर याचा फटका शरद पवार गटाला बसू शकतो बारामतीमध्ये.
पण मतदानाची टक्केवारी जर गेल्या वेळेसपेक्षा बरोबर राहिली किंवा गेल्या वेळेसपेक्षा थोडीशी कमी राहिली तर याचा फायदा सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो. पण सांगता येत नाही काय होईल. बारामतीचं सांगूच शकत नाही तुम्ही. चार जून दुपारी एक वाजेपर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघामधून कोण निवडून येईल आणि बारामतीचा कोण खासदार होईल हे सांगता येत नाही. मित्रांनो, हे अकरा मतदारसंघ होते तिसऱ्या टप्प्यातले. अत्यंत महाराष्ट्रामधलं एक चुरशीची लढाई या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे, अकराच्या अकरा मतदारसंघामध्ये. त्यानंतर सातव्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान झाल्याच्या नंतर आपल्याकडे तेरा तारखेला चौथ्या टप्प्याचं मतदान आहे. या मतदानामध्ये मित्रांनो मराठवाड्यातले जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे म्हणजे नगर असेल किंवा मराठवाड्यामध्ये औरंगाबाद आहे, पुण्यात पश्चिम महाराष्ट्रातलं मावळ, शिरूर यासारख्या मतदारसंघाचा या सर्व चौथ्या टप्प्यामध्ये समावेश आहे. त्याचंसुद्धा मी तुम्हाला संपूर्ण कॅल्क्युलेशन घेऊन येईल चौथ्या टप्प्याचं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.